पंधरा ऑगस्टच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई तालुका यावलच्या अ, तालुका सरचिटणीसपदी आपल्या फैजपूरचे प्राध्यापक श्री उमाकांत पाटील सर यांची तालुका सरचिटणीस म्हणून नियुक्ती झाली आहे. तसंच आपले अ, पत्रकार किरण पाटील म्हणून यांची तालुका प्रसिद्धी प्रमुख म्हणून नियुक्ती झाली आहे. आणि आपल्या फैजपूरचे एक प्रख्यात पत्रकार मलक शाकीर मलक मुसा यांची फैजपूर शहर अध्यक्षपदाची निवड झाली आहे. त्याबद्दल या सर्वांचं हार्दिक अभिनंदन.
जळगाव जिल्हा उपाध्यक्षपदी युनूस पिंजारी व शहर अध्यक्ष शाकीर मलिक यांची निवड झाली. याबद्दल फैजपूर शहरातील पत्रकार राजू तडवी, समीर तडवी, फारुख शेख व फैजपूर परिसरातील समाजसेवक व पदाधिकारी यांनी आज super complex Faizpur Janta ki Baat news channel संपर्क कार्यालयामध्ये येऊन यांचे सत्कार व सन्मान करण्यात आले. या.